नमस्कार मंडळी, मी प्रिया हजर आहे तुमच्यासमोर आणखी एका तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन घेऊन. तर बऱ्याचदा काय होतं, लेडीजला कामाच्या घाईगडबडीमध्ये अशा पद्धतीच्या ज्या ॲल्युमिनियमच्या कढया वगैरे असतात ते जास्त घासत बसायला टाईम मिळत नाही. तर आपण काय करतो, वरच्यावर घासतो, खरकटं निघलं की लगेच तशा ठेवून देतो आणि त्यानंतर काय होतं, असा तेलाचा चिकट थर असा त्याच्यावरती जमा होत जातो. तर तो जेवणात गेलेला पण चांगला नसतो आणि वेळेच्या अभावी लेडीजला हे काम करणं खूपच अवघड वाटतं. तर आज मी तुम्हाला एकदम सोपी ट्रिक सांगणार आहे. पाच ते सहा मिनिटातच आपली कढई एकदम स्वच्छ ही बनणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, कढईमध्ये एक चमचा पितांबरी पावडर घ्यायची आहे, सोबतच अर्धा चमचा खायचा सोडा किंवा बेकिंग सोडा जो काय आपण म्हणतो खाता सोडा तो घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे आणि अशा पद्धतीची जी काही तारेची घासणी असते, जी भांडे घासण्यासाठी आपण वापरतोच, तर त्या घासणीने आपल्याला ही कढई संपूर्ण अशी घासून घ्यायची आहे. तर चार ते पाच मिनटं लागतील. त्यानंतर तुम्ही बघू शकता कढईची कितीही काळपट घाण या ठिकाणी निघलेली आहे. जर तुम्हाला लिंबू जरी तुमच्याकडे असेल एखादा वाळलेला, त्याचासुद्धा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. तर चार ते पाच मिनिटानंतर कढईची घाण तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती हा काळपट थर निघलेला आहे. तर जेवणाबरोबर तो पोटात गेला तर तो हानिकारक आहे. तर त्यामुळे अशा पद्धतीने कढई वरचेवर स्वच्छ करतच राहा आणि जर टाईम मिळाला नाही तर अशा पद्धतीने ही ट्रिक वापरून नक्की एकदा कढई स्वच्छ करून बघा. तर थोडीशी मला आणखी खराब वाटते, तर आणखी एक दोन मिनटं मी घासून घेत आहे. त्यानंतर आता स्वच्छ पाण्याने आपल्याला कढई ही धुवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम स्वच्छ ही कढई निघलेली आहे. तुम्हाला जर हवा असेल तुम्ही खालच्या साईडने सुद्धा घासू शकता, पण कढई खूप पातळ होते त्यामुळे मी खालच्या साईडने घासत नाही. तर अशा पद्धतीने कढई स्वच्छ झालेली आहे. तर तुम्हाला आजची माझी ही टिप कशी वाटलेली आहे मला कमेंट करून नक्कीच कळवायला विसरू नका आणि एकदा वापरून बघा आणि त्यानंतर मला शेअर करा की तुम्हाला ही टिप कशी वाटलेली आहे. कमेंट करा, लाईक करा आणि इतरांसोबत सुद्धा शेअर करा, म्हणजे जेणेकरून ते सुद्धा अशाच पद्धतीने त्यांची कढई साफ करतील. आणि अशाच पद्धतीचे भरपूर सारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. तर बघू शकता आधी अशी होती आणि त्यानंतर कढई अशी झालेली आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल व माझी मेहनत तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.